नमस्कार मित्रांनो, आज तीस सहा वीसशे चोवीस सांगोला बाजार. सांगोला बाजारामध्ये फलटण तालुक्यातील फलटण तालुक सातारा जिल्ह्यातील एक गाय आहे आले. गाय का मोठा बैल आहे ते ओळखू येत नाही, एवढी धिप्पाडच्या धिप्पाड मोठ्या आकाराची गाय आहे. गायला खाली खोंड आहे.
किंमत
फलटण तालुक्यातील झिरपवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील आहे. खाली खोंड आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
हा,
खोंड कुठल्या वळूचा आहे? काही इंजेक्शन आहे?
इंजेक्शन.
इंजेक्शन आहे.
हो,
गाई सकाळ संध्याकाळी किती लिटर दूध देते?
चार चार.
सकाळी चार, संध्याकाळी चार. वासरू पिऊन
वासरू वासरू म्हणजे दोन वासरू दोन दोन लिटर काढतो आम्ही. वास वासरू पिऊन दोन दोन लिटर काढतो.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन, चार लिटर.
चार.
किती सांगितली किंमत?
सात हजार रुपये.
साठ हजार रुपये. नाव सांगा.
सूरज गुंजवटे, फलटण.
हा, झिरपवाडी फलटण.
हा,
झिरपवाडी कुठे शिकाली?
फलटण पासून पाच किलोमीटर.
हा, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर चौतीस सत्तेचाळीस नव्वद.
हम्म हम्म किती वेळ त्याला वेली येत आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा वेली.
हा,
प्रत्येक वेळेस इंजेक्शनच भरताय?
हो, विंग्स.
गोट्यात बांधून असते ते का गाय?
बांधून एका जागी.
किती गाय आहेत?
आता आमच्याकडे चार आहेत.
चार आहेत का? गायची तब्येत खूप सांभाळली.
हा,
तब्येत
त्याचा आहार व्यवस्थित केला, त्यामुळे तब्येत राहिली मेंटेन.
हम्म.
मुक्त गोट्यातली होती.
मुक्त गोट्यातली गाय आहे,
मुक्त गोट्यातली जर्सी गाय.
जर्सी गाय आणि बरोबर म्हणजे जर्सी गायचा गोटा आहे, त्याच्यात खिल्लार गाय सांभाळलेली.
हा,
म्हणजे कंपल्सरी खिल्लार जर्सी गायच्या गोट्यामध्ये खिल्लार गाय आहेच. गाय पाहू शकता, गाय एवढी धिप्पाडच्या धिप्पाड आहे त्याचं म्हणजे दुरून चालत येताना असं मोठा बैल चालत आल्यासारखं वाटतंय. साठ हजार किंमत सांगितलेली आहे.
हो,
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
काय सांगितलं हो माझं किंमत किंमत काय सांगितलं?
साठ हजार.